नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. सद्गुरू एकनाथ महाराज संस्था रानमाळ्याचे गवळी बाबा पायी दिंडी मोरेशेवडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा सुरू करून दिंडी यात्रा निघाली. मोरेश्वर ते पंढरपूर पायी यात्रेला 30 वर्षापासून अखंड पायी यात्रा सुरूच आहे. मोरेश्वरीतील गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली 100-200 वारकरी पायी यात्रेला जातात. पहाटे काकडा आरती, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ कीर्तन असा हा दिंडीचा दैनंदिन कार्यक्रम असतो. तसंच दिंडीचे प्रबंध पंढरपूर, कर्नाटक, आळंदी, त्र्यंबकेश्वर असा मार्गाने पायी दिंडी सालाबादाप्रमाणे निघाली. 2 वर्षे कोरोना काळामुळे दिंडी निघाल्याने वारकरी मोठे बेचैन झाले होते. यावेळी मोठा उत्साह असल्याने सर्व वारकरी आनंदात आहेत. आज पांडुरंगाला भेटण्याचा मोठा योग आला आहे, असे गवळी बाबा यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी गवळी बाबा सदानंद गवळी बाबा यांच्यासह सर्व वारकरी पायी दिंडीला निघाले आहेत.
अबोके पाडवाले सद्गुरू एकनाथ महाराज संस्थान रानमळा, तर यांच्या कृपाआशीर्वादाने, बालब्रह्मचारी माधवाप्पा यांच्या कृपेने हा पायदिंडी सोहळा जवळजवळ कमीत कमी 30 ते 32 वर्षापासून चालू आहे. तर यांच्या कृपेने गावातलं सहकार्य, सरपंच साहेब पिंटू दगा गावडे, गोरख चिमाजी गवळी, संजू आनंदाप्पा गवळी, नंदू पोलीस पाटील चांगलं सहकार्य करून आम्हाला खूप म्हणजे आनंदाने त्यांनी मार्गस्थ केलं आणि माझ्याकडं कमीत कमी 20 ते 22 खेड्यावरचे वारकरी आलेले आहेत. हो, आमचे हरिभक्त परायण सुदाम महाराज, हरिभक्त परायण चव्हाण बाबा, हरिभक्त परायण सतीश दादा पैलवान, आमचे राणे अण्णा, लोटन महाराज, भरपूर मंडळी सहकार्य करून आणि पंढरपूर हे 2 वर्षापासून करोनामुळे खूप त्रासून गेलेले वारकरी होते. वारकऱ्यांना खूपच त्रास झाला होता की केव्हा पांडुरंगाची भेट होईल या कारणास्तव तळमळ करत होते. पण आज तो योग पांडुरंगाने आमच्या वारकऱ्याला आणला. खूप आनंदच आणि आनंदाच्या तरंगात आमचे वारकरी चालतात. खूप आनंद आहे बाबा हो. असाच आनंद जन्मोजन्मी सर्वांना लाभो ही भगवंताला मागणी.
श्री क्षेत्र मोरशेवडी इथून निघालेली गवळी बाबांची दिंडी व आज 30 वर्ष, म्हणजे तसं 32 वर्ष झाले असत्या, 2 वर्ष कोरोनाच्या काळामुळे दिंड्या थांबल्या. तर बाबांच्या दिंडी पायी पायी चालत असणारी दिंडी, परमेश्वराच्या दर्शनासाठी चाललेले सर्व वारकरी, मला वाटतं लोहगड लोणखेडीपासून तर इकडे येवला, कोपरगाव सर्व ठिकाणून आलेले वारकरी, बाबांचा हा 32 वर्षाचा प्रवास आणि ही सांप्रदायिक पद्धतीने चालवत असताना बाबांच्या या जीवनातल्या अतिशय कठीण प्रसंगावर, एक मिनिट, अतिशय कठीण प्रसंगावर मात करून एवढे सर्व लोकांना सांभाळून बाबा सर्वांना घेऊन जातात. ही आपली वारकरी परंपरा बाबा टिकवत आहेत. या बाबांच्या आणि सर्व वारकऱ्यांच्या वतीने बाबांचे मनपूर्वक आभार मानतो आणि बाबांना धन्यवाद. बोला.
हरिनाम दिंडी ही असंख्य वर्षापासून, गेले 32 वर्षापासून ही दिंडी चालत आहे. 2 वर्षाच्या काळ कोरोना काळामध्ये थांबली आणि त्यांचा प्रवास असा आहे, मालेगाव, धुळे, जळगाव इत्यादी परिसरातील मंडळी आपल्या दिंडीमध्ये आलेले आहे. साधारण आज संख्या, आजच्या काळात संख्या आहे 40 आणि इथून पुढे जवळजवळ 500 लोकांची संख्या राहते. सर्व व्यवस्था लोक करतात आणि आजही हिंदू धर्मामध्ये भगवान परमात्म्याविषयी, पांडुरंग परमात्म्याविषयी एवढी शांत श्रद्धा आहे. आम्ही आजही गेलो दारापुढे तर साधू संतांची अनेक लोक सेवा करतात आणि त्या सेवेला कोणी तत्पर आहे आणि ती सेवा ज्ञानोबा राय, तुकोबा राय आधी करून अनेक संत सांगून गेले, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी, पांडुरंगे मन रंगले, गोविंदाची गुण वेधिले. असे ज्ञानोबाराय 700 वर्षाच्या काळापूर्वी ज्ञानोबाराय जात होते आणि आजही आळंदीहून दिंडी मोठ्या प्रमाणात जाते. आम्ही काही संख्येने या खेडेगावातून मोहोर शेवडी तर पंढरपूर एक महिन्याचा प्रवास आहे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.